palus nagarparishad नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या संजीवनी पुदाले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. palus nagarparishad सार्वत्रिक निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षा पदाच्या अधिकृत उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सौ दीप्ती रिडे यांच्याकडे सादर करण्यात आले. अर्ज दाखल करताना महाविकास आघाडीचे प्रमुख नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष, तालुक्याचे नेते महेंद्र लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, सोनाई ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले, भरत इनामदार, विशाल दळवी, परशुराम शिंदे, गिरीश गोंदिल, माजी गटनेते सुहास पुदाले, ऋषिकेश जाधव, अमोल भोरे, काँग्रेस नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. उमेदवारीनंतर संवाद साधताना संजीवनी पुदाले यांनी पलूस शहराचा सर्वांगीण विकासासाठी ठोस आराखडा राबविण्याचा आणि नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरण्याचा निर्धार व्यक्त केला. पलूसमध्ये निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस तापत असून महाविकास आघाडीच्या उमेदवारीच्या अर्ज दाखल कार्यक्रमामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची नवी लहर पाहायला मिळत आहे.
महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या पलूस नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले यांचा अर्ज आज या ठिकाणी भरला आहे. त्याच पद्धतीनं काँग्रेस पक्षातर्फे प्रभागातील नगरसेवकांची देखील चार अर्ज भरलेले आहेत. इतर अर्जांची पूर्तता झाली असून सगळे अर्ज सोमवार अखेर आपण काँग्रेस पक्षाचे भरत आहे. काँग्रेस पक्षातर्फे अर्ज भरायला अतिशय चांगला प्रतिसाद असून या निवडणुकीमध्ये काँग्रेसला अतिशय चांगलं वातावरण आहे. धन्यवाद.